नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता थंडी चालू आहे. थंडी चालू आहे म्हणल्यावर गार लागणार, बरोबर का अर्पिता? बघू शकता म्हणजे खरंच तुम्ही बघू शकता बाहेर किती थंडी आहे ती. खरं आहे का खोटं आहे?
बरं पवनचे पप्पा, मला सांगा, माणसाच्या शरीरात एक वस्तू कुठली?
हा. हा. एक वस्तू कुठली? असं कसं सांगायची एक वस्तू कुठली म्हणजे?
सगळ्या कशा दोन दोन असते त्या. आता मला सांगा, माणसाला कान किती आहेत?
हा. दोन.
दोन. नाक किती आहेत? दोन.
नाक एकच आहे, दोन कसं?
इकडचं एक, इकडचं एक, दोन झालं का नाही?
बरं, हा हा, दोन दोन.
इकडचा एक डोळा, इकडचा एक, दोन डोळा.
हा हा.
हा, मग काय एक आहे?
सांगू तुला मी? तुला वाटतंय का मला येणार नाही ती?
हा.
बघा ओळखून दावल्यावर येड्यात काढ नको मला, कळलं का? मी खरं खरं सांगेल.
बरं सांगा की, सांगा.
पण तुला खरंच वाटतंय का मला येणार नाही, तू बोलती त्याचं काय सांगायला येणार नाही असं वाटतंय का तुला? हा,
वाटल्याशिवाय विचारलं काय?
मला एवढं कमी समजू नको.
काय ते सांगा उगाच थांब.
माणसाला मेंदू एक असतो,
अरे वा वा, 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 छान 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 छान.
बरोबर आहे ना?
खरे.
एकच मेंदू असतो का?
मला तोंड बिंड म्हणताव काय म्हणलं?
अबधीर दोन मेंदू असते तर लहान मेंदू आणि मोठा मेंदू. दहावी झाली ना तुझी?
आपण हिट्ट्या पुरं तर एक असते की.